नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सकाळी सकाळी आता राया तयार झालेला असतो. त्याला आता लगेच काल त्याने जो काही व्हिडिओ बनवलेला असतो ते सगळे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकी येतात. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे कधी कधी ना माणूस भावनेच्या भरात काहीतरी बोलून जातो, पण ते समज करायलाच पाहिजे असं काही नसता रायभाऊ, त्यामुळे तू मनाला लावून घेऊ नको. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो रायभाऊ, कधी कधी जे बोललेलं असतं ना ते केलं नाही तरी पण चालतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए तुम्हाला सांगितलेली कामं झालीत का? तेव्हा डिफिकल्ट डंकी हो म्हणू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो ना, मग जास्त काही बोलायचं नाही, चला आपल्याला निघायचं आहे, स्टंट करायची वेळ झाली. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी रायाचा हात पकडतात आणि त्याला थांबवतच म्हणू लागतात, रायभाऊ नको ना असं करू रे, ऐक ना रायभाऊ, असा वेडेपणा का करतोय तू, हे बघ असा जीवाशी खेळू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही, या रायाला ज्या जीवाची पर्वा होती तो जीवच रायाभाऊचा राहिला नाही तुमच्या, त्यामुळे त्या जीवालाही हा जीव नकोय, म्हणून आज हा स्टंट होणार, त्यामुळे चला पटकन. आता डिफिकल्ट डंकी रायाभाऊला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया काही कुणाचं ऐकायला तयार नसतो. त्यामुळे आता राया लगेच घरातनं बाहेर पडतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, डिफिकल्ट आता काय करायचं, रायाभाऊ तो ऐकायला तयारच नाही आहे आणि त्याने जर खरंच रागाच्या भरात असा स्टंट केला तर, नाही नाही नाही, उगाच काहीतरी घडवून बसायचं, रायाभाऊ स्वतःच्या जीवाशी खेळतोय. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, आता रायाभाऊला एकच माणूस थांबू शकतो, तो म्हणजे त्याची मिसफायर, आपली मंजिरीताई. आता तीच एक व्यक्ती आहे जी रायाभाऊला अडवू शकते, त्यामुळे चल डंक्या आपण लगेच मिसफायरकडे जाऊ, असे म्हणून डंकी आणि डिफिकल्ट निघालेले असतात. तर इकडे शशिकला आता मस्त हॉलमध्ये बसून वेफर्स खात असते आणि इकडे सगळे आजूबाजूकडे सगळे टेन्शनमध्ये बघून शशिकलाला मात्र खूपच आनंद होत असतो. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आजचा दिवस एकदम खास आहे, तिकडे तो राया स्टंट करायच्या तयारीत लागला असेल आणि मी मी तोपर्यंत इकडे एखादी बॅटिंग करते, म्हणजे कसं आहे ना, वातावरण तापलेलं आहे, तोपर्यंत हात भाजून घेतलेले बरे असतात, हो की नाही? संधीचा सोनं करणं म्हणजे खूप गरजेचं असतं ना, त्यामुळे इथे एवढं वातावरण तापलं आहे म्हटल्यानंतर थोडं काहीतरी झालंच पाहिजे. कसं आहे ना, ही मंजिरी ऐकायला तयार नाही, तो राया ऐकायला तयार नाही, पण आपण काय करणार, ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्याला, आपण फक्त आपला आनंद शोधायचा असतो ना, असे म्हणून आता शशिकला लगेच ते वेपर्स खाली ठेवते आणि मुद्दामून म्हणू लागते, नाही नको, मला नकोच हे वेपर्स, मला ना गोडाचं काहीतरी खाऊशी वाटतंय, काय खाऊ बरं मी गोडाचं, शेवयाची खीर करू? नाही नको, मग काय करू, बदामाचा शिरा करू का गोडाचा? पण नको, तेच तेच होतंय, मी ना गुलाबजाम मागवते बाहेरून, खरंच खूप मस्त लागतील ना, गोडाचं खाऊशी वाटतंय गं आज मला, असे आता म्हणत असतानाच रुजिता ओरडतच म्हणू लागते, मम्मी काय चालू आहे तुझं? अगं घरात वातावरण काय, परिस्थिती काय याचा जरा विचार करत जा, काय सारखं गोडाचं गोडाचं लावून धरलंय, अगं जीजीला किती टेन्शन आले तुला माहिती आहे ना, का मुद्दाम असं करते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय जाऊबाईंना टेन्शन आलंय? कसलं टेन्शन आलंय? मला खरंच माहिती नाही काय झालंय. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी उगाच वेड पांघरून पेडगावला जाण्याचा प्रयत्न करू नको. तू रायाचा व्हिडिओ बघितलाय ना? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही मी नाही बघितला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी किती खोटं बोलतेस, अगं मी तुला बघितलंय तुझ्या रूममध्ये मोबाईलमध्ये तो व्हिडिओ तू बघत होती, मग तुला माहिती आहे ना राया आज त्याच्या जीवाशी खेळणार आहे, तरी अशी का वागते? तेव्हा शशिकला लागते, अगं रुजिदा राया जीवाशी खेळणार नाही, आज तो जीव देणार आहे. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. रागाने जीजी शशिकलाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच इथे शशिकला म्हणू लागते, पण रुजिदा अगं रायाचा जीव देण्याचा आणि माझा गोड खाण्याचा काय संबंध येतो? बोल ना, मी का गोड खायचं बंद करायचं? आज जर हा राया मेला तर इथून पुढे मी काही गोडच खायचं नाही का? आता जीजीला मात्र खूप राग येतो. जीजी मोठाले डोळे करून रागाने शशिकलाकडे बघत असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, रुजिदा अगं बघ ना, अगं जाऊबाईंना काय झालंय, किती रागाने बघतायत माझ्याकडे. त्यांना असं वाटतंय की जणू काही मीच रायाला जीव द्यायला सांगितलंय. नाही या, रायाला जीव द्यायला मी सांगितलं नाही. तुम्हाला जर एवढाच त्याचा पुळका असेल ना तर रा जाऊन त्या रायाला थांबवा. उगाच माझ्याकडे मोठाले डोळे करून बघू नका, नाहीतर तुझ्या त्या लाडक्या मंजिरीला समजावून सांगा म्हणा रुजिदा, उगाच माझ्याकडे मोठाले डोळे करून काही उपयोग नाही आहे. त्या मंजिरी आणि रायाला सांगा उगाच ही जी नाटकं चालवलीत ना ही बंद करा आणि हे सगळं खेळ थांबवा. उगाच दुसऱ्यांकडे रागाने बघतायत. चला मी गुलाबजाम मागवते. रुजिदा तुला खायचंय? दोन मागवते तुझ्यासाठी, खा बरं वाटेल तुला. नाना जीजी तुम्हाला खायचेत का वेफर्स खाताय? आता नाना जीजी रागाने शशिकलाकडे बघत असतात. तेव्हा शशिकला निखिलजवळ येते आणि म्हणू लागते, तू खातोस का? खा खा, जरा वा पतला झालाय तू, जरा बरा होशील, खा खा. आता मात्र शशिकला हसतच आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इकडे मंजिरी आता बाहेर धुणं वाळवत घालत असते. तेवढा डिफिकल आणि डंकी धावतच पळत येतात. त्याच वेळेस आता नाना जीजी रुजिदा निखिल सगळेजण खिडकीतून मंजिरी आणि डिफिकल डंकीचं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं चल ना, राया भाऊ बघ ना, अगं वेड्यासारखा वागतोय गं, बघ ना त्याने वेडेपणा सुरू केलाय, त्याला थांबवावं लागेल, चल ना मंजिरी ताई. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुमचा राया भाऊ आहे ना तो वेडेपणा करतोय ना, मग तुम्ही थांबवा की त्याला, माझ्याकडे कशाला आलाय आणि याच्याशी माझा काहीही संबंध नाही आहे. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, मंजिरीताई असं नको ना गं करू, हे बघ राया भाऊ खरंच जे कर म्हणतो ना ते करतो बरं का, त्यामुळे प्लीज मंजिरी तर तू चल ना गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा तुम्ही त्याला समजावून सांगायचं असेल तर सांगा, मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे आणि मी कुठेही येणार नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा डिफिकल आता लगेच मंजिरीच्या हातातलं धुणं ओढू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरीताई असं नको ना गं करू, चल ना गं प्लीज ऐक ना गं माझं. तेव्हा मंजिरी लागते, नाही सांगितलं ना, सांगितलं ना मी कुठेही येणार नाही आणि मी कुणालाही काही समजावून सांगणार नाही, त्याला जे करायचे ते कर म्हणावं. आता लगेच डिफिकल आणि डंकी तिकडनं निघालेले असतात. तेव्हा इकडे जीजी लगेच नानांना म्हणू लागते, बघितलं बघितलं आपली मंजिरी किती हट्टी आहे, स्वतःच्या निर्णयावरती ठाम आहे, एवढा राया जीव द्यायला निघालाय, पण तिला काहीही पडले नाही. ती फक्त तिचा निर्णय ठाम मतावरती घेऊन बसली. काल एवढं तिला समजावलं पण नाही, माझंही ऐकलं नाही. मला वाटलं होतं रात्रभर जरा विचार करेल आणि सकाळी आपला निर्णय बदलेल, रायाला समजावेल, पण नाही, अजूनही ती तिच्या मतावर ठाम आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हो ना उमे, पण मला असं वाटतंय आपण मंजिरीला असं म्हणजे तिला जबरदस्ती नाही करायला पाहिजे. तिच्या मनाने तिला जो निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ दे, आपण त्यापेक्षा रायाला समजावून सांगू. तेव्हा जिजी म्हणू लागते, काही उपयोग नाही आहे. काल राया घरी आला होता, लाख समजावलं त्याला, पण ऐकायला तयारच नाही आहे. त्यामुळे ना कुणाचं काय करावं ना मला तेच कळत नाही आहे. ना कोणी ऐकायला तयार आहे ना कोणी काही समजून घ्यायला तयार आहे. दोघेही एका माळेचे मणी आहात, कुणी कुणाचं ऐकायलाच तयार नाही आणि ऐकून तर अजिबातच घेत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी आतमध्ये येते. त्याच वेळेस आता लगेच जिजी म्हणू लागते, मंजिरी थांब, काय केलंस मंजिरी? अगं दोघे तुला समजवायला आले होते ना, चल म्हणत होते ना रायाकडे, मग का गेली नाही मंजिरी? अगं का असं वागतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, ना मला कुणाला समजावून सांगायचंय ना कुणाशी काही बोलायचंय, माझा निर्णय ठामी सांगितलंय ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तू तुझा स्वाभिमान धरून बस, तुला तुझा स्वाभिमान महत्त्वाचा आहे ना, इकडे रायाचा जीव गेला तरी चालेल. आता मंजिरी मात्र जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, अगं तुझ्यासाठी तो राया जीव द्यायला निघालाय, पण तू इतकी कशी स्वार्थी झाली गं? अगं तुला तुझ्या निर्णयापेक्षा दुसऱ्यांचा जीव पण महत्त्वाचा नाही वाटत का? जाऊ दे मंजिरी, मी काय बोलते तुझ्याशी, तुला तर काही पडलेलीच नाही आहे ना रायाची. पण मंजिरी एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर रायाला काही झालं ना तर त्याचा तुला आयुष्यभर पश्चाताप होईल. आज जर रायाचा जीव गेला ना तर त्याचा तुला आयुष्यभर पश्चाताप होईल मंजिरी, माझं बोलणं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता जीजी नानांना म्हणू लागते, चला हो, इथे जरी कुणाला रायाच्या जीवाची पर्वा नसली ना तरी आपल्याला आपल्या मुलाच्या जीवाची पर्वा आहे, त्यामुळे चला पटकन आपण त्याला समजावून सांगूया. असे म्हणून नाना, जीजी, रुजिता, निखिल सगळेजण घरातनं बाहेर पडलेले असतात. तेव्हा मंजिरी मात्र आता ते सगळ्यांकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, राया हे सगळं तू मुद्दामून करतोय ना, मला माहिती आहे मी तुझ्याकडे यावे, तुला थांबवावं आणि तू म्हणतोय तसं वागावं म्हणून हे समज करतोय ना, पण राया मीही माझ्या मतावर ठाम आहे, मी आज काहीही झालं तरी तिकडे येणार नाही म्हणजे नाही, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता त्याच वेळेस रायाने सांगितलेल्या ठिकाणी आता सगळे लोक डोनेशन देण्यासाठी आलेले असतात. आता पावती पुस्तक वाटायचं चालू असतं. सगळे लोक आता पेटीत पैसे टाकत असतात. गुरुजी मात्र खूप खुश झाले असतात, कारण भरपूर सारे लोक आता शाळेसाठी डोनेशन देत असतात. यामुळे शाळा आता लवकरच बांधली जाणार, यामुळे गुरुजींनाही खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात लगेच राया येतो. त्याच वेळेस आता गुरुजी रायाला म्हणू लागतात, राया अरे खूप डोनेशन जमा होतंय, भरपूर लोकं आली, राया हे समजा तुझ्यामुळे होतंय बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना गुरुजी, मी म्हटलं होतं ना तुम्ही आता शाळा बांधणार, मुलांना शिकवणार. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, हो राया भाऊ, एकदम तुझ्यामुळेच हे झालंय सगळं.
तेव्हा लगेच आता राया लागतो, गुरुजी अहो या लोकांचं काम तर झालंय, पण आता माझ्या कामाची वेळ झाली. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, नाही नाही राया, अरे तुला असा स्टंट करायची काहीही गरज नाही. आणि हे बघ, लोकांनी जरी पैसे दिले तरी त्यांना असं वाटत नाही की तू स्टंट करावं. उलट गावातील लोक म्हणाले की रायाभाऊला हा स्टंट करण्यापासून थांबवावं लागेल, त्यासाठी आम्ही डबल डोनेशन द्यायला तयार आहोत. त्यामुळे राया उगाच काहीतरी करून बसू नको, हे बघ तुला हे समज करायची गरज नाही आहे. तेव्हा राया लागतो, गुरुजी अहो याला तर गावकऱ्यांचं मोठं मन म्हणतात. अहो ते मोठ्या मनाने म्हटले, पण मी जे बोललो होतं, मी जे आव्हान दिलं होतं ते त्यांनी पूर्ण केलं, त्यामुळे मला आता माझा सबूत पूर्ण करावा लागेल. तेवढ्यात लगेच आता एक माणूस येतो आणि म्हणू लागतो, गुरुजी अहो पावती पुस्तक संपलं. गुरुजींना खूप आनंद होतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, खरंच पावती पुस्तक संपलं म्हणजे आपल्याला खूप डोनेशन मिळालं आहे. अरे बापरे, अजूनही लोक येतात, म्हणजे आता आपली शाळा सुरू होणार. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, गुरुजी आता तुम्ही मस्त शाळा बांधा, शाळेला छप्पर तयार करा आणि लहान ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांना शिकवा, सगळ्यांना वळण लावा, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करा. कोणाला गुरुजी करा, कोणाला डॉक्टर करा, इंजिनियर करा, ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या पायावरती उभी राहिलेलं बरं. हे बघा, मुलांना शिकवलं, त्यांना सवरलं तर ते मोठेपणी काहीतरी बनतात. उगाच त्यांच्यावरती काही शिकवण जर झाली नाही ना तर ते माझ्यासारखे मोठेपणी गुंड होतात. त्यामुळे इथून पुढे कुठ कुठलाही राया तयार होता कामा नये. गुरुजी तुम्ही सांभाळताना मुलांना शिकवताल ना? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो, पण राया हे बघ तुला स्टंट करायची गरज नाही आहे, सगळ्या लोकांचं तेच म्हणणं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही गुरुजी, आता हा राया दिलेला शब्द पूर्ण करणार, या लोकांना या रायाने जे आव्हान दिलं आहे ते पूर्ण करण्याची वेळ झाली. असे म्हणून आता रायाने इथे सगळी तयारी केलेली असते. त्याच वेळेस आता राया लगेच इकडे स्टेजवरती म्हणजे असं उंच जे बांधलेलं असतं त्यावरती जाऊन उभी राहतो. सगळे लोक आता रायाला ओरडत म्हणत असतात, राया हे बघ असला स्टंट करू नको, हे सगळं करायची काहीही गरज नाही. सगळे लोक आरडत असतात, ओरडत असतात, पण राया मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा तुम्ही समद्यांनी माझ्या आव्हानाखातर इथे येऊन डोनेशन दिलं, शाळेसाठी मदत केली, तुमचे खूप आभार. पण आता मी जे तुम्हाला स्टंटबद्दल सांगितले ना ते आज स्टंट इथे होणार, कारण हा एक आग का दर्या आहे आर आणि इसमें डूब जाना है. आता मात्र सगळे लोक घाबरतात आणि रायाला ओरडतच म्हणत असतात, रायाभाऊ हे समज नको करू, थांबव हे सगळं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, राया जे बोलतो ते करतोच, आता या आगीत हा राया स्वतःला संपवणार. असे म्हणून आता राया लगेच त्या आगीच्या कुंडाकडे बघत असतो. तर इकडे आता मंजिरी घरात सारखे गरके घालत असते. नाना जीजी सगळेजण रायाकडे आलेले असतात. मंजिरीला मात्र अस्वस्थ वाटत असतं. तेव्हा मंजिरीला सारखे रायाबरोबर घालवलेले पाठीमागचे क्षण आठवत असतात.
कसं राया मंजिरीने डान्स केलेला असतो, दोघांनी एकमेकांना रंग लावलेला असतो, मंजिरीने कसं रायाच्या जखमावरती मलम लावलेलं असतं, सगळं काही तिला आठवत असतं. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय होतंय मला हे सगळं? मला रायाचा एवढा राग येतोय, एवढा राग आहे त्याच्याबद्दल माझ्या मनात, पण तरीही त्याच्याविषयीच का मला सगळं आठवतंय? नाही नाही नाही, हे सगळं असं का होतंय ना तेच कळत नाही. पण असा जीव घाबरल्यासारखं का होतोय, का कुठेतरी असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटतंय, हे सगळं काय चालू आहे ना काहीच कळत नाही. पण नाही नाही, मला रायाला वाचवायला जावं लागेल का, असे म्हणून आता मंजिरी दरवाजापर्यंत जाते आणि पुन्हा थबकते. त्याच वेळेस शशिकला मंजिरीला डोकावून बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, ही मंजिरी असे एडझाऱ्यासारखे गरखे का घालते, नेमकं हिच्या मनात काय चालू आहे बघावं लागतंय, असे म्हणून शशिकला डोकावून बघत असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, मी माझ्या मतावरती ठाम आहे. राया तू कितीही नाटक केलं, काही केलं, कोणताही स्टंट कर, मी येणार नाही म्हणजे नाही, माझा निर्णय झालाय. पण मला असं अस्वस्थसारखं का वाटतंय, का जीव घाबरावतोय, असं का कुणास ठाऊक होतंय तेच कळेनासं झालंय. असे म्हणतच आता मंजिरी पटकन इकडे आपल्या घरात जो देवार असतो त्या पांडुरंगाकडे येते आणि म्हणू लागते, पांडुरंगा अरे हे सगळं का होतंय? अरे तुला माहिती आहे माझ्या मनात नेमकं काय ते? हे बघ राया जे काही करतोय ते चुकीचं आहे, पण मी माझ्या मतावर ठाम आहे. मला लग्न नाही करायचं आहे रे विठुराया. कसं समजावून सांगू मी या रायाला? पण हा राया इतका कसा हट्टी झालाय, सारखं लग्न प्रेम धरून बसलाय. पण मला खरंच नाही करायचं आहे लग्न. पण विठुराया जीजी म्हणते तसं खरंच जर रायाच्या जीवाला काही झालं तर असं काही विपरीत घडणार तर नाही ना विठुराया? तुलाच त्याला सांभाळून घ्यावं लागेल बाबा. असे म्हणत आता मंजिरीला मात्र खूप भीती वाटलेली असते. त्याच वेळेस इकडे आता रायाने आता तिच्या तिथे मशाल ठेवलेले असतात. त्या मशाल आता राया हातात घेतो आणि आता मोठा अग्निकुंड रायाने खाली पेटवलेला असतो. गावातील सगळे लोक, आजूबाजूला जमा झालेले सगळे लोक रायाला ओरडत थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया कुणाचं ऐकायला तयार नसतो. गुरुजी म्हणत असतात, राया शाळेसाठी डोनेशन भेटलंय आपल्याला, तुला हा स्टंट करायची काहीही गरज नाही, राया थांब, ऐक माझं. पण राया आता सगळ्या लोकांना आवर्जून सांगू लागतो, नाही तुम्ही माझ्या शब्दाखातीर इथं आलात, शाळेसाठी डोनेशन दिलं, त्यामुळे आता दिलेला शब्द हा राया पाळणार म्हणजे पाळणार. तर इकडे मंजिरी विठुरायाला म्हणत असते, विठुराया अरे तुला वाटत असेल ही मंजिरी स्वार्थीपणा करते, स्वार्थी वागते, पण काय करू विठुराया, अरे मी नाही माझा निर्णय बदलू शकत. रायाला कसं समजावून सांगू, नाही जाऊ शकत मी तिकडे. पण नाही विठुराया, जर मी खरंच माझ्याच मनाचा विचार केला तर दुसऱ्यांच्या जीवाचं काय? नाही नाही नाही, माझ्यामुळे एक जीव गेलेला मला नाही चालणार विठुराया, त्यामुळे मला स्वार्थीपणा सोडावं लागेल, मला रायाला समजावून सांगावंच लागेल. असे म्हणत आता मंजिरी मात्र रायाचा विचार करू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरीला रायाचं प्रेम काय असतं हे कळालेलं असतं. आता मंजिरीचंही मनात नेमकं रायाविषयी किती प्रेम आहे हे तिला आता विठुरायाने कौल देऊन सांगितल्यामुळे आता मंजिरी रायाच्या प्रेमाचा स्वीकार करायला तयार झालेली असते. तर इकडे आता रायाला मस्त अशी लाईटिंग वगैरे केलेली असते, डिफिकल्ट डोंकीनी सगळी तयारी केलेली असते. आता राया इकडे मिस फायरची वाट बघत असतो. मंजिरी नटून थटून मस्त साडी घालून आता रायाकडे येते. आता राया मिस फायरकडे बघत असतो तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आता मात्र डोळे भरून प्रेमानेच राया मिस फायरकडे बघत असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.